गेल्या काही दिवसांपासून शिरवणे गाव आणि परिसरात एक अतिशय महत्त्वाचा आणि संवेदनशील मुद्दा चर्चेत आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडून लोकांच्या घरात स्मार्ट मीटर बसवण्याची प्रक्रिया. डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिरवणे गाव आणि गावातील विविध संघटनांनी नेरूळ येथील एम एस सी बी कार्यालयावर मोठ्या संख्येने मोर्चा काढला. महावितरणकडून मनमानी पद्धतीने जबरदस्तीने बसवण्यात येत असलेल्या या नवीन स्मार्ट मीटर विरोधात स्मार्ट मीटर हटवा, जनतेला वाचवा असा नारा देत हा मोर्चा काढण्यात आला. या रॅलीत नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे दिसून आले. एम एस सी बीवर आरोप आहे की ही स्मार्ट मीटर प्रणाली अतिशय गुप्तपणे आणि लोकांच्या संमतीशिवाय राबवली जात आहे. या स्मार्ट मीटर प्रणालीमुळे हजारो नागरिक गोंधळ, भीती आणि संतापाच्या वातावरणात जगत आहेत. शिरवणे गाव आणि परिसरात अनेक स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहेत. विशेष म्हणजे नागरिकांची परवानगी न घेता किंवा कोणताही सरकारी आदेश न दाखवता हे मीटर थेट घरात बसवण्यात आले आहेत. अनेक नागरिकांना कळवण्यापूर्वीच हे मीटर त्यांच्या घरात बसवण्यात आले होते. या मीटर बसवण्यास विरोध करणाऱ्या नागरिकांना संबंधित कर्मचाऱ्यांनी युक्तिवाद करून जबरदस्तीने मीटर बसवले. तसेच संबंधित पोलीस ठाण्यात तक्रारी नोंदवून निषेध करणाऱ्या ग्राहकांवर गुन्हे देखील दाखल केले जात आहेत. या पार्श्वभूमीवर शिरवणे ग्रामविकास युवा मंच आणि शिरवणे ग्रामविकास मंडळासह शिरवणे नागरिकांनी नेरूळ बस डेपोतील आंबेडकर गार्डन जवळील कार्यालयावर धडक दिली, जिथे स्थानिक ग्रामस्थांनी एम एस सी बी अधिकाऱ्याला धारेवर धरले आणि त्यांच्या मागण्यांचे निवेदन देखील यावेळी सादर केले आणि ही मनमानी आणि स्मार्ट मीटर बसवण्याची प्रक्रिया त्वरित थांबवण्याची जोरदार मागणी देखील केली. पत्रकारांशी बोलताना शिरवणे ग्राम विकास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील म्हणाले की एम एस सी बीची मनमानी केवळ चुकीची नाही तर सामान्य लोकांचा विश्वासही कमकुवत करते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ऊर्जामंत्री म्हणून स्वतःला विधानसभेत जाहीरपणे म्हणाले होते की सामान्य नागरिकांच्या घरात स्मार्ट मीटर बसवण्यात येणार नाहीत. मग हे अधिकारी मुख्यमंत्र्यांपेक्षा मोठे आहेत का? पाटील म्हणाले की महावितरणाने बसवलेले मीटर केवळ स्मार्ट नाहीत तर त्यांच्याकडे आधीच प्रीपेड सिस्टम आहे. जरी हे मीटर सध्या पोस्टपेड मोडमध्ये काम करत असले तरी भविष्यात ते कधीही प्रीपेड केले जाऊ शकतात. ही भीती नागरिकांना सतावत आहे.
ज्या पद्धतीनं स्मार्ट मीटरच्या नावाखाली एम एस सी बी त्यांचे जे अधिकारी आहेत, त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांच्या नावाखाली ज्या पद्धतीनं चुकीच्या गोष्टी करतात, त्याच्या विरोधात हा रहिवाशांनी काढलेला मोर्चा आहे.
कारण जे नादुरुस्त आहेत ते बदलण्याबाबतचे आमचं काही म्हणणं नव्हतं, परंतु जे चांगले मीटर आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी बदलतात. बरं, त्याचे काय आदेश आहेत का? शासनाचे आदेश आहेत का? विधानसभेच्या त्या फ्लोअरवर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब काय सांगतात? स्मार्ट मीटर सामान्य घटकांना लावणार नाही, त्यांच्याकडे लावले जाणार नाहीत. बरोबर आहे. मग आता ते मोठे की हे मोठे? मग त्यांनी जर त्या पद्धतीनं फ्लोअरवर अशा पद्धतीनं इन्स्ट्रक्शन दिले असतील तर त्या इन्स्ट्रक्शन यांच्यापर्यंत आल्या पाहिजे, त्यांची जबाबदारी आहे. एखादा मान मान्य मुख्यमंत्री जेव्हा एखादा विषय सभागृहात घेतो, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या जिथे निर्णय होतात, कायदे बनतात, त्या कायदे मंडळामध्ये जर अशा पद्धतीचा एखादा विषय घेतला जातो, त्या विषयाच्या विरोधामध्ये हे लोक वागतात असं वाटत नाही का? आम्ही ही भूमिका त्यांच्याकडे स्पष्ट मांडायला आलो. कारण अशा पद्धतीनं तुम्ही शासनाचे आदेश दाखवा, ऊर्जा खात्याचे आदेश दाखवा. एम एस सी बी थोडीशी स्वायत्त संस्था आहे, ही परस्पर देखील काही निर्णय घेईल, पण त्या निर्णयांना त्या ठिकाणी जबाबदार शासन असतोच की नाही? मग शासन जबाबदार असतो तर शासनाची जबाबदारी पार पडली पाहिजे. अशा वेळेला आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही आम्हाला त्याचं परिपत्रक द्या. तुम्ही स्मार्ट मीटर बघा, टेक्नॉलॉजीला आमचा विरोध नाही, परंतु त्या टेक्नॉलॉजीच्या आडून जर आमच्या रहिवाशांना त्रास होत असेल तर आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी काय सांगितलेलं आम्ही, तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करण्या अगोदर आम्हाला शासनाचे आदेश दाखवा. आम्हाला त्या ठिकाणी आमची जी रहिवासी आहेत, तो सामान्य रहिवासी आहे, तो अडाणी आहे, कमी शिकलेला आहे, मग त्यांना तुम्ही जाऊन पटवून द्या स्मार्ट मीटर आम्ही का लावतोय, स्मार्ट मीटरमध्ये तुमचा फायदा काय आहे, ही जनजागृती करा. जनजागृती करणं तुमचं काम आहे. तुम्ही जनजागृती करणार नाही, तुम्ही त्या ठिकाणी परस्पर रात्रीच्या अंधारात येतात. किती मगरुरी पहा यांची, रात्रीच्या अंधारात येतात आणि जर त्या ठिकाणी रहिवाशांनी विरोध केला तर कंप्लेंट द्यायला जातात. वा रे वा, यांची काय बापाची एम एस सी बी आहे का? अरे ग्राहक आहे म्हणून हे आहे तो, आम्ही आहोत म्हणून हे आहे. आणि जर का त्या ठिकाणी ग्राहक नसता तर हे अधिकारी असते, एम एस सी बी असती. ग्राहकांना त्या ठिकाणी केंद्रबिंदू मानला पाहिजे, परंतु ह्या कॉन्ट्रॅक्टरना आणि ह्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी मगरुरी सुटलेली आहे. चुकीच्या पद्धतीने यांना कुठून तरी इंटरेस्ट मिळतो, यांना त्या ठिकाणी दलाली करायची असते प्रत्येक मीटरच्या मागे, आणि म्हणून हा खेळ खंडोबा रहिवाशांसोबत करतात. आमचा या गोष्टीला पूर्णपणे विरोध आहे. आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आमचा टेक्नॉलॉजीला विरोध नाही, परंतु टेक्नॉलॉजीच्या आड जर तुम्ही त्या ठिकाणी रहिवाशांना त्रास देणार देत असाल, आम्ही ते मान्य करणार नाही. म्हणून त्यांना स्पष्टपणे आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही पहिल्यांदा जनजागृती करा. तुम्ही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जे त्या फ्लोअरमध्ये सांगितलेलं आहे त्याची त्या ठिकाणी लोकांमध्ये अंमलबजावणीच्या दृष्टिकोनातून काय झाले नाही झालं ते माहिती द्या. तुम्हाला शासकीय आदेश असेल ते आम्हाला आदेश तुम्ही द्या. आणि लोकांमध्ये वन टू वन बिलं कशी वन टू वन येतात, मग तुम्ही वन टू वन द्या ना ते मीटर बिलाच्या बरोबर जनजागृती करा. आम्ही त्या ठिकाणी क्लिअर कट त्या गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि चुकीच्या पद्धतीनं अगदी आवर्स बेसिस त्यांची जी ड्युटी आवर्स आहे त्याचमध्ये या आणि ते करा. याच्या व्यतिरिक्त जर जर तुम्ही त्या ठिकाणी आलात तर त्या ठिकाणी आम्ही हे मान्य करणार नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही त्या ठिकाणी त्यांना सांगितलेल्या आहेत. एम एस सी बीचा या अधिकाऱ्यांचे मगरुरीपणा सांगतात, मीटरचा बिल बिल जर जास्त आला तर नवीन एखादी टेक्नॉलॉजी अडॉप्ट करताना आम्हाला त्याचा त्रास होतो. इथं अधिकारी वर्ग जो आहे ना, ते त्यांना सांगितलं एवढी मगरूर आहेत, यांना वाटतं यांच्या बापाची मिरासदारी आहे, यांना वाटतं हे हे आमचे मालिक आहेत, हे नोकर आहेत आमचे, हे विसरतात आणि आमच्या ग्राहकांना उलट उत्तरं देतात. त्यांना त्या ठिकाणी मोजती नाहीत, त्यांना त्रास होईल अशा पद्धतीने तासन तास रखडून ठेवतात. किंबहुना तो वैतागलेला असतो, तो दोन शब्द बोलतो, यांनी ऐकायला पाहिजे, हे परस्पर त्या ठिकाणी त्यांच्या अंगावर जातात. अशा पद्धतीच्या मगरूर अधिकाऱ्यांना बदला आणि इथं चांगल्या प्रकारे एखादा अशा पद्धतीचा डिपार्टमेंट करा की ज्याच्यामध्ये ग्राहक आल्यानंतर ग्राहकाच्या शंकांचं निरसन त्या ठिकाणी करता येईल. अशा अनेक गोष्टींची चर्चा या आमच्या एम एस सी बीच्या ह्या अधिकाऱ्यांबरोबर या ठिकाणी झाली. परंतु स्मार्ट मीटर हा त्या ठिकाणी आमचा सध्या या लोक यांनी पर्याय निवडू नयेत. लोकांमध्ये जनजागृती करा, लोकांना सगळ्या प्रकारची कल्पना द्या, लोकांना ज्यावेळी ते पटेल त्यावेळी लोक स्वतःहून सांगतील का फायदा आहे, आम्ही ते घेतो. म्हणून ना दुरुस्त असतील ते बदलायला आमची काय हरकत नाही, परंतु चांगले मीटर हे बदलू नयेत अशा पद्धतीची भूमिका आमच्या सगळ्या या शिष्टमंडळाने त्या ठिकाणी घेतली आणि त्यांनी त्या ठिकाणी प्रथमदर्शनी तरी त्या ठिकाणी मान्य केलेली आहे. बघू आता ते खोटे बोलतात खरी करतात ते कालांतराने कळेल.
उत्तर भेटलंय? उत्तर काय?